स्थानिक पंचायत समिती सभागृहामध्ये तालुका सरपंच संघटनेची मासिक सभा तालुका अध्यक्ष हर्ष मोदी यांच्या अध्यक्षतेत संपन्न झाली. या बैठकीत अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने अखिल भारतीय सरपंच परिषद या संघटनेचे संपूर्ण तालुका संघटना समावेश करण्याचा निर्णय घेण्यात आला. याशिवाय अखिल भारतीय सरपंच परिषदांच्या वतीने दिनांक सोळा ते अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत पुकारलेल्या काम बंद आंदोलनाला सुद्धा तालुका सरपंच संघटनेचा जाहीर पाठिंबा घोषित करण्यात आला. संघटनेत एकूण त्रेसष्ट सरपंचांचा समावेश असून या बैठकीत सत्तेचाळीस सरपंच प्रामुख्याने उपस्थित होते. तालुक्यातील उपसरपंच यांना सुद्धा संघटनेत समावेश करून घेण्याचा निर्णय घेण्यात आला असून यामुळे संघटनेचा व्याप वाढणार आहे, असेही अध्यक्ष हर्ष मोदी यांनी आपल्या मार्गदर्शनात माहिती दिली. यापुढे दर तीन महिन्यात संघटनेची मासिक सभा आयोजित केली जाणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. संघटनेच्या वतीने बामणी सावंगी येथील सरपंच माधव तरोणे यांची जिल्हास्तरीय समितीसाठी नियुक्ती करण्यासंबंधी सुद्धा ठराव घेण्यात आले. यावेळी सरपंच संघटनेचे अध्यक्ष हर्ष मोदी यांच्यासह गंगाधर परशुरामकर, सचिव विलास वट्टी, महिला तालुका प्रमुख शर्मिला चिमणकर, उपाध्यक्ष भारती लोथे, प्रशांत बनसलवार, सहसचिव प्रतिभा भेंडारकर, कोषाध्यक्ष गुलाब तोंडफोडे, नितीश गुरनुले, किरण हटवार, योगेश्वरी चौधरी, कुंदा काशीवार आणि इतर सरपंच उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता चंद्रमणी बनसोड, सडक अर्जुनी, गोंदिया.